आज दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी विश्राम भवन शेगाव येथे विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, विविध संस्थेच्या संस्थाध्यक्षांनी, त्यांच्या समवेत पदाधिकाऱ्यांनी, महिला कार्यकर्त्यांनी, विविध पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी माझा सन्मान केला. सन्मान याच कारणाने केला की माझी महाराष्ट्र पोलीस बॉईज महाराष्ट्र पोलीस बॉईज असोसिएशनच्या विदर्भ कार्याध्यक्षपदी श्रीमान सन्माननीय रविभाऊ वैद्य यांनी निवड केलेली आहे आणि त्या अनुषंगाने विविध संस्था, त्याचे अध्यक्ष, ते पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या, महिला मंडळाच्या अध्यक्षा, त्या पदाधिकारी, बचत गटाच्या महिला पिदा पदाधिकाऱ्यांनी आज माझा सन्मान केला. माझा केलेला सन्मान हा मला मिळालेलं जे पद आहे त्या पना पदाच्या अनुषंगाने माझ्या कार्याचा सन्मान झाला असे मी मानते. संकल्प मल्टीपर्पज असोसिएशनच्या फाउंडेशनच्या अध्यक्षा शीला मोहोळ, त्याचप्रमाणे सुजाता महिला मंडळच्या अध्यक्षा मीनाताई खंडेराव, भारिप बहुजन महासंघाच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्षा वर्षाताई इंगळे, रेश्मा शेगोकार आणि महिला काँग्रेस कमिटीच्या माजी शहराध्यक्ष सविता झाडोकार, त्याचप्रमाणे इतर महिलांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा केला. ज्या ज्या संस्थेच्या अध्यक्षांनी, महिला पदाधिकाऱ्यांनी, महिला मंडळाच्या अध्यक्षांनी, महिला संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी माझा सन्मान केला, त्या सर्वांची मी ऋणी आहे. तसंही समाजातील तमाम महिलांची माया, त्यांचं प्रेम हे असंच माझ्यावर माझ्या जीवनाच्या अंतिम श्वासापर्यंत अबाधित राहो, असंच सर्वांनी मला भरभरून प्रेम द्यावं. मी सर्व तमाम महिलांची, त्यांनी माझा केलेला सन्मान, त्याबद्दल मी आजन्म त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. मी या सर्वांचे सहृदयाने आभार मानते. जय फुले, जय शाहू, जय आंबेडकर, जय संविधान.